अकोला शहरात चोऱ्यांच्या घटनांमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. गंगानगरमधील मिल्लत कॉलनी परिसरात 5 ते 6 संशयित व्यक्ती CCTVत कैद झाले आहेत. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पोलिसांच्या कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अकोला शहरात गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये चिंताजनक वाढ झाली असून शहरवासियांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेषतः गंगानगर परिसरातील मिल्लत कॉलनीमध्ये नागरिक सतत धास्तावलेले दिसून येत आहेत. मिल्लत कॉलनीमध्ये 5 ते 6 संशयित व्यक्ती रात्रीच्या सुमारास फिरताना स्थानिक रहिवाशांच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाले. हे सर्वजण गल्ली बोळांमध्ये फिरत होते आणि काही वेळा घरांकडे पाहत थांबत होते. त्यामुळे काही हालचाल अधिक संशयास्पद वाटत आहे. या संदर्भात नागरिकांनी स्थानिक पोलीस ठाण्याशी संपर्क साधला असून फुटेजसह तक्रार दाखल करण्यात आली आहे. सध्या पोलीस या फुटेजचा बारकाईने अभ्यास करत असून परिसरात गस्त वाढवण्यात आली आहे. या प्रकारामुळे गंगानगरसह शेजारील भागातील नागरिक सतर्क झाले असून काही जणांनी आपल्या घरांभोवती CCTV कॅमेरे बसवले आहेत, तर काहींनी नाईट पेट्रोलिंगचेही नियोजन सुरू केले आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना अफवा न पसरवण्याचे आणि संशयित काही आढळल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. पुढील काही दिवसात पोलिसांची कारवाई आणि या चोरट्यांवर कारवाई होते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.